नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. तुम्हाला कळलंच असेल की आजचा ब्लॉग नक्की कशावर आहे, थंबनेल आणि कॅप्शन बघून. तर मी इतका एक्सायटेड होतो की मला नक्की सुरुवातीसाठी घ्यायतलं आहे, नाही घेतलं आहे, घ्यायचं आहे, काही कळत नव्हतं आणि मनात खूप धाकधूक होती. तर नाही जमलं, जसं जमलं तसं शूट केलं आहे आणि फायनली मी राजवीरला आपल्या फोंड्यातल्या घरी घेऊन आलो आहे. लवकरच त्याला हरकुळातल्या पण घरी घेऊन जाईल, पण तिथे मिरचीचा वास वगैरे कळ्यात सगळ्या मिरच्या सुकत घालतो, त्यामुळे तो दुष्काळ सतत असतो आणि त्याच्या तब्येतीला ते चांगलं नाही. इकडचं घर छान स्वच्छ करून घेतलं आहे आणि मसाला पॅकिंगचं काम खूप लांब जाऊन करतो आम्ही, सो त्याच्यापर्यंत आम्ही काही पोचून देत नाही. तर आता जा, आजचा व्लॉग बघा आणि शेवटाक येऊन माका भेटा.
हो, पाण्यात जास्त काम करायला नका लावू. तुझा फोन तुझ्या जवळ ठेव आणि सायलेंट वर आहे की नाही ते बघत राहा.
हा, फोनवर लक्ष ठेवा, बाकी कशावर नाही ठेवलंस तरी. तो मोठा झाल्यावर बघेल म्हणून शूट करतोय की कोण कोण सोडू गेले. Thank you सगळ्यांना, thank you so much.
Happy journey, नीट जा.
आणि जाताना जनरल डबा बघून जा.
हा, नक्की.
चला ये लवकर गावी. शुभम ये वहिनींका घेऊन. दादा सुट्टी पडली काही ग्राउंड पाहिजे.
काळजी घ्या. नक्की नक्की.
ओके, तर मँगलोर ट्रेन आहे, AC डब्बा बुक केलेला बाळासाठी आणि ही वरची आणि ही खालची सीट आमची आहे. आता बघूया बाळ पहिला प्रवास कसं करते या रात्रीत, काय ते कळेल. बोला गणपती बाप्पा मोरया, स्वामी समर्थ महाराज की जय. तर मंडळी रात्रीचा 1 वाजला आहे. हिरालाल आमचं झोपलंय शांत आणि कदाचित AC मध्ये असल्यामुळे त्याला इतकी छान झोप लागली. 11:30 वाजता दूध प्यायला, त्यानंतर उठलाच नाही. श्वेता आणि मी जागेच आहोत. आणि या दाराचा एक भयंकर आवाज होता. AC
relax.
Hiralal AC मध्ये एकदम.
आम्हाला दूध पण प्यायचं नाही, आम्हाला काहीच करायचं नाही.
हो, झोप त्याच्या बाजूला. तर मंडळी सकाळच्या वाजले 5:15 आणि आम्ही फायनली पोहोचलोय कणकवलीला. आणि हिजा आणि माझा दोघांचा डोळा लागलेला. रज आज योकच केला असतास. आणि मला वाटलं मी ह्याला आत्ता फोन केलाय. सो Good morning.
नमस्कार.
Rajveer मोठा होऊन व्हिडिओ बघत असशील तर आपण परफेक्ट 6:30 वाजता आपल्या घराजवळ पोचलोय फोंड्यातल्या. हरकुळातल्या पण घरी जायचं आहे, पण तिथे सध्या सगळा मसाल्याचा वावर जास्त आहे, म्हणून तुला पहिला इथेच आणलं, कारण इथे सगळी साफसफाई करून घेतलेली. आणि तुझे आजी आजोबा तुझ्या वेलकमसाठी उभे आहेत तिकडे.
उठा.
आता घरी आलो.
उठा, उठा, उठा.
चला आधी.
काल परत पाऊस पडला?
काल नाही, परवा.
अरे बापरे, किती छान छान डेकोरेशन केलंय.
काय तू याच्यावरून चालत जायचंय काय?
हां, welcome
चला उठून बघा तरी.
Welcome.
अरे एक उभाटीत घ्यायचं ना.
नागेश काका, नागेश काका, विवेक काका
अरे वा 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 वा,
आणि साहिल काका आणि प्रदीप काका, सगळ्यांनी मिळून काय केलंय.
बापले बापले, thank you.
Thank you. हसतोय बघ, हसतोय बघ.
गरम झाला असेल.
उले माझ्या बबड्याला.
ओके, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. श्वेता आणि मी आल्यापासून साफसफाईच करतोय. आई पप्पांना जेवण करायला तिकडे हरकुळ्यात पाठवलंय. सगळं सामान अजून घरात घेतलंच नाही. आधी हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर हे सगळं साफ केलं. आता त्या ताई आजपासून आमच्याकडे श्वेताला मदतीला येणार आहेत रोज आणि बाबूला सांभाळायला. सो आता मधली रूम मी पूर्ण हे करून घेतली, रिकामी करून घेतली. इथे सगळा मसाला वगैरे पीठ वगैरे होतं. त्यानंतर आता भांडी कुंडी मांडणीला लावायची आहेत. होय, आपली मांडणी, ही सगळी भांडी आहेत. त्यानंतर आता श्वेता इथे हे सगळं धुतलं ना, असं म्हणतात बाळंतीण पाण्यात जाऊ नये, पण ठीक आहे. आणि आपला सगळा जो आज डिलिव्हर होणार आहे माल तो मी सध्या इथे शिफ्ट केला आहे. आणि सगळं साफसूफ झालं की मग कुरिअरवाली ताई येईल आणि मग आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. तर राजवीरचा पहिला पहिलाच प्रवास होता, इतका मोठा होता आणि तो पण जवळजवळ 500 किलोमीटर. पण ACची तिकीट असल्यामुळे आम्हाला थोडं वाटलेलं की मे बी इतक्या लांबचा प्रवास इतका वेळ ACत राहील तर त्याला सर्दी ताप खोकला असं काही होईल का, पण नाही, तो छान झोपला. दोनदा दूध प्यायला उठला, स्वतःहून रडला नाही, पण अजिबात रडला नाही. दूध प्यायला आणि परत झोपला. Thank you Vivek, Nagya, Sahil, Prathamesh, म्हणजे पतल्या तो क्रिकेट खेळत होतो, मिनी गेला आमच्या गावचा, की तुम्ही सगळ्यांनी छान इतके रात्री येऊन डेकोरेशन करून मसाला वगैरे पॅक केला. मी नसताना या सगळ्या जबाबदाऱ्या छान पद्धतीने पार पडल्या. आणि सगळे म्हणतात अरे काय मसाला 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 करतोय, बोर करतोय. तर कसं आहे, ज्यांनी ऑर्डर दिली त्यांच्यापर्यंत स्टेटस पोचणं गरजेचं असतं, म्हणून मी सांगत असतो. आणि जर बोलून बोलून चार नवीन माणसं गावलीच तर आपल्या म्हणजे तुमच्याच धंद्यात, म्हणजे जो मी आपला समजतो त्या धंद्यात अजून बळ मिळत आणि जे स्वप्न बघतोय ते पूर्ण व्हायला मदत होईल. तर असं नका समजू की हा फक्त माझा आहे. तुम्ही इथपर्यंत आणून ठेवलात म्हणून मी इथे आहे, तुम्ही नसतात तर मी काहीच नसतो. त्यामुळे मी बोर करतोय अशातला भाग नाही, फक्त मनी वसे ते स्वप्नी दिसे बोलत राहिल्याने कोणतीही गोष्ट आपल्यापर्यंत पोचते. सो म्हणून मी बोलत राहतो. सो प्लीज बोर होऊ नका. आणि मी माझ्या आयुष्याचा पहिला टप्पा म्हणजे करिअरची सुरुवात यूट्यूबची मँगलोर एक्सप्रेसने केलेली आणि राजवीरने त्याच्या प्रवासाची पहिली सुरुवात मँगलोर एक्सप्रेसने केली आहे. फरक फक्त तेव्हा इतकाच होता की मी जनरलने आलेलो आणि माझं बाळ 3 टायर ACने आलं आहे. सो माझी मेहनत आणि तुमच्या सपोर्टमुळे हे शक्य झाले. आता माका काय बोलूच आता तुमका समजलं असत. बाकी आता दिवसभरात अजून काय काय होईल ते बघूया. आज 2 महिने पूर्ण झाले राजवीरला. सो आज त्याचा 2 महिन्याचा बड्डे आहे. त्या ताई पण आल्या आहेत, वार गुरुवार आहे. सो आता देवाऱ्याची साफसफाई करून पूजा करायची आणि दुपारनंतर छान संध्याकाळ होईल तेव्हा राजवीरला. आज मळबट, आज काय ऊन नाही बाहेर, बघू शकता पाऊस पडलाय, 2 दिवस झाले. 2 दिवस कुठे झाले, काल पडला ना? हो काल पाऊस, काल नाही परवा रात्री पडला. सो वातावरण अजून पण थंडच आहे, बाकी दिवसाचा माहीत नाही. 120 किलोचा माल रेडी आहे. ज्यांचे ज्यांचे पैसे येले आहेत त्यांका आज कुरिअर होताला, आज नाही तर उद्या कन्फर्म होताला, पण होताला. बाकी दिवसभराचा स्टेटस सांगते थोड्या वेळात. हां, हा शब्द एक लय डेंजर आहे, ओ काय ओ.
तुझी चिठ्ठी तो डायरेक्ट फायनलला.
मग मी त्याच सांगितलं ह्याच्यावर काय रे, नाही तर ज्याची टॉप असतात ना तो समजा.
टॉप तिन्ही टॉपला सेमी येतले.
हा बरं, ते रन रेटचा काय विषय नाही आपल्याकडे,
ज्याची चिठ्ठी तो डायरेक्ट फायनल.
आपल्यावर डिपेंड आता.
डन.
हो.
हे बघ, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पुढे आहेत, आपण दोघे कोणच नाही होत, त्यामुळे ते काय म्हणतील तर खरा.
वागद्यात पण तसंच झालं, चिठ्ठीवरच झाला.
हो, आपण चिठ्ठीवरच केलं.
तर मंडळी मसाला वगैरे पॅक केला आहे, सगळी कामं केलीत आणि आम्ही 19 आणि 20 तारखेला क्रिकेटचे सामने आयोजित करण्याचं ठरवतोय, योजिलेत आहे. बाकी आता स्वामींची इच्छा, सगळ्यांच्या मनात इला तर म्हटलं करूयाच. सो कोणी असाल कणकवलीत 19-20 तारखेला तर हरकुळ गावात क्रिकेटचे सामने बघायला नक्की या. आता स्वामींचा आशीर्वाद घेऊया आणि आपल्या राजवीरसाठी छान छान आशीर्वाद मागूया. तू इतके दिवस विचारी होता ना बाबू खया कधी येतलो, बाबू भाऊ गेलच नाही तो. ये अकडे आत बुतूर ये, अगो बाहेर वड, बाहेर वड, हळू वड आणि अंगार येत. हा बाबू भाऊ नाही असता, खय गेल्ल तू?
इथे गेली.
हा तू शाळेत गेलं? बाय बाय, चप्पल आहेच काढ, बाय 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 बाय, चप्पल आहे काढ, आहे काढ. Very good, good girl. तू शाळेत गेल्ल?
हा.
काय शिकवल्यानी आज?
नाही गेलं, या सुट्टी होती.
काल काय शिकवल्यानी?
काल पण सुट्टी होती.
परवा काय शिकवल्यानी?
परवा तरी शिकवले नाही हा.
काय शिकवल्यानी? हा ABCD.
पूजा ताई बाबूला बघायला आली.
अरे बापरे, बापरे, कोण आलं गो? पूजा ताई आली, ताई आली भेटायला. ए ताई ये. हा आले नाही? ताईला हाय कर. हाय ताई, ताई ये. अगं ताई ये.
ओके, तर ताईने मगासपासून ही एवढी सगळी पॅकिंग केली आहे आणि अजून पण हा एवढा सगळा माल पॅक करायचा आहे. हा टोटल 120 किलोचा माल आहे. ती मिरीवाली आहे ती बाजूला ठेव, मी थोड्या वेळाने देतो तुला. सो आता हे सगळं आज संध्याकाळी इथून निघेल आणि उद्या सकाळी ज्यांनी ज्यांनी पेमेंट केलं आहे आणि ज्यांना मी रिप्लाय केला आहे त्यांचा स्टॉक इथून निघेल आणि ज्यांना मी रिप्लाय नाही केला त्यांना मी आज संध्याकाळी रिप्लाय करणार आहे. मी दिवसभर जागरणीच आहे, पण मी अजिबात झोपलो नाही, काय नाही, उपवास आहे त्यात माझा, फक्त पाणी आणि कलिंगड खाल्लेलं होतं. तर मंडळी डायरी ताई, मी आणि हे कुरिअरचे सगळे पॅकिंग, मी तिला तुम्ही दिलेले ॲड्रेस, नाव, नंबर पाठवतो, मग ती त्याची प्रिंट काढून आणते. मग तिला मी ते प्रिंट काढायला दिलं त्याचं एक चिन्ह करतो. त्यानंतर तिने कुरिअर पॅक केल्यानंतर परत नंबर रिव्हिजन करतो की कुठल्या नंबरचं कुरिअर पॅक झालं आहे, ऑर्डर नंबरचं. मग ती साईडला करते, मी टिक करतो. त्यानंतर तुम्ही सगळे मला घरपोच झाल्यानंतर मेसेज करता, मग मी तो सेम नंबरला जाऊन परत रिसीव्ह म्हणून चिन्ह करतो. आणि अशा प्रकारे मी ह्या सगळ्या बिझनेसचा सध्या मॅन्युअली व्यवहार सांभाळतो आहे. इन फ्युचर ऑटोमॅटिक सगळं सिस्टीमवर असेल अशी मी आशा बाळगतो. आणि तेव्हा ह्या ताईची सुद्धा आपल्यासोबत छान स्वतःची कुरिअरची कंपनी असेल. बाकी पाठीमागे बघताय दिवस मावळला आहे, बाळ आलं आहे, श्वेता घरात आहे, पण दोघांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. परत बाकीचे म्हणतील काय मेल्या मसालो मसालो करतं, पण जी जबाबदारी घेतली त्यांच्यासाठी हे सगळं सांगणं गरजेचं आहे. बाकी तुम्हाला कसं वाटलं राजवीरचा हा पहिला प्रवास? म्हणजे जसं त्याच्या वडिलांनी त्यांच्या करिअरची सुरुवात मँगलोर ट्रेनपासून केलेली, तसंच माझ्या झिलान त्याच्या आयुष्याचा प्रवास हा मँगलोर ट्रेनपासून केला आहे. सो मँगलोर ट्रेन हे आमच्या दोघांचे खूप जवळचे विषय नेहमी राहतील. बाकी झिलाक ताच शिकवलेलं आहे, जा मनाक वाटता ता कर, बिंदास कर, कोणाक घाबरायचा नाही, जे जसं जमेल तसं करत राहायचं, प्रयत्नांती परमेश्वर. बाकी सगळ्या स्वामींच्या हातात आहे, आपण मेहनत 100% करायची. ही बिचारी गेली 4 तास इथे येऊन बसली आहे. मी तिच्यासोबत ये जा ये जा करून हे पाहिजे ते पाहिजे. आता उद्याचा बाकीचा माल हा उद्या पॅक होणार आहे. माझं काम इथे संपत नाही, मी व्हिडिओ संपवत आहे म्हणजे. आता हे सगळं झालं, हे सगळं मला ठेवायचं आहे तिथे. त्यानंतर ती ताई उद्या सकाळी ऑटो घेऊन येईल, मग हे उद्याच्या कुरिअरला जाईल. त्यानंतर मी हा ब्लॉग एडिट करेन की नाही माहीत नाही, पण व्हॉट्सअपला बरेच मेसेज आलेत जे मी ओपन नाही केलेत, सो मला ते ओपन करायचे आहेत. तुम्ही अजून पण व्हॉट्सअपला मेसेज केला नसेल मसाल्याच्या ऑर्डरसाठी तर 7738002260 हा माझा नंबर आहे, जो डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे. फक्त व्हॉट्सअपला हाय पाठवा, संपूर्ण डिटेल तुम्हाला येईल. थोडंसं पाठीपुढे होऊ शकतं कारण खूप मेसेज आलेत. बाकी मला खूप छान वाटतं आहे, आई पप्पांना खूप छान वाटलं की राजीव आणि श्वेता फायनली या घरात आले. आणि आता आजपासून माझा नवीन प्रवास सुरू होईल. आत्तापर्यंत बाबा झालेलो, पण आता बाबा होणं हे अनुभवणार आहे स्वतःहून. सो जागरण तर झाली, पण अजून पण माझ्या डोळ्यात झोप येत नाही. मे बी येईल की नाही माहीत नाही. होप सो तुम्हाला सगळ्यांना मसाला आवडला आहे तर कन्फर्म कमेंट करून सांगा, ज्यांनी ज्यांनी मसाला घेतला त्यांनी. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला आमच्याकडच्या ज्या घरगुती वस्तू आहेत याची प्राईस लिस्ट हवी असेल तर मला व्हॉट्सअपला नक्की मेसेज करा. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन राहा.